नमस्कार, मी मारुती गुंडिले, आपण पाहत आहात K J news India Marathi. मानवी हक्क अभियानाच्या वतीने परिपूर्ण गायरान जमिनी नावे करण्यासाठी प्रस्ताव दाखल. परभणी जिल्ह्यातील मानवी हक्क अभियान पदाधिकारी यांची मागणी. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातल्या मौजे देऊळगाव येथील पंधरा गायरानधारकाचे प्रस्ताव गायरान नावे करण्यासाठी परभणी जिल्हाधिकारी माननीय चव्हाण साहेब यांच्याकडे सादर करण्यात आले आहेत. यावेळी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी सुमारे पंचेचाळीस मिनिटे सविस्तर चर्चा करून गायरानधारकांची बाजू मांडण्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद पर्यंतच्या सर्व गायरान जमिनी कास्तकारांच्या नावे करण्यात यावे असे शासकीय पत्रकात नमूद असून महसूल संहितेच्या कलम एकावन्न नुसार जिल्हाधिकारी यांना तसे अधिकार आहेत असेही प्रस्तावात निवेदनात सांगण्यात आले आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम तीनशे तीस अन्वये प्राप्त झालेल्या अधिकाराचा वापर करून कलम एकावन्न खालील अतिक्रमणे नियमानुकूल करण्यात यावे अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. तसा प्रस्तावही माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडे सादर करण्यात आला आहे. सदर प्रस्तावात शासन निर्णय परिच्छेद क्रमांक सात प्रमाणे गायरान व वन जमिनी अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबतची कार्यवाही एकतीस मार्च एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत पूर्ण करायची होती, परंतु ती करण्यात आली नाही अशी खंतही कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. महसूल संहितेच्या कलम एकावन्न खाली जिल्हाधिकाऱ्यांना असलेले अधिकार संबंधित तहसीलदारांना प्रदान करणे आवश्यक आहे. यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम तीनशे तीस अन्वये प्राप्त झालेल्या अधिकाराचा वापर करून परभणी जिल्हाधिकारी साहेबांनी कलम एकावन्न खालील अतिक्रमणे नियमानुकूल करावे अशी मागणी अभियानाकडून करण्यात आली आहे. हा आदेश शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद असूनही गायरानधारकाच्या बाजूने मात्र जिल्हा प्रशासन योग्य ती कारवाई करत नसल्याची बाब मानवी हक्क अभियानाचे जिल्हाध्यक्ष बापूराव शेळके यांनी जिल्हाधिकारी चव्हाण साहेब यांच्या निदर्शनास आणून दिले आहे.
बाबा इकडे या.
यावेळी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली असून सदर प्रकरणाचा योग्य प्रकारे अभ्यास करून कार्यवाहीस्तव माननीय तहसीलदार यांच्याकडे पाठवण्यात येईल असे आश्वासनही दिले आहे. यावेळी मानवी हक्क अभियान सेलू तालुका अध्यक्ष अंकुश तांबे, अनिल तांबे, सर्जेराव कुचेकर, मधुकर तांबे, बनशी तांबे, नारायण तांबे, उमाजी तांबे, आसाराम तांबे, दादाराव गायकवाड, गोविंद भाले, विठ्ठल तांबे, रामभाऊ भाले, बालासाहेब तांबे सह गायरानधारक उपस्थित होते.
बाबा इकडे या.
लातूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी मारुती गुंडिले, आपण पाहत आहात K J news India Marathi.
पंच्याऐंशी पासूनचे जे गायरानधारक या देऊळगाव गातमध्ये गायरान कसत आहे साहेब, आजपर्यंत एक पिढी त्यांची बेदखल झालेली आहे जीवनामधून आणि दुसरीसुद्धा पिढी बेदखल झा व्हायला आलेली आहे. तरीसुद्धा इथलं शासन प्रशासन गायरानधारकाची जिम्मेदारी घ्यायला तयार नाही, किंबहुना त्यांचे नेमाकूल करण्याच्या परिस्थितीत नाही. आमची शासनाला कळकळीची विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या अधिवेशनामध्ये किंवा येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत गायरान आमचे प नियमाकूल करण्यात यावे, अन्यथा इथले सगळे गायरानधारक आमरण उपोषणाला बसणार आहेत.
मौजे देऊळ देऊळगावात
तालुका शिल्ला सेलू जिल्हा परभणी येथील पंधरा गायरानधारकाचे परिपूर्ण प्रस्ताव दाखल करण्यात आलेले आहे. एकोणीस एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदच्या जे दरम्यान जे गायरानधारक अतिक्रमित आहेत आणि ज्यांच्या कब्जामध्ये आहे असे आम्ही परिपूर्ण प्रस्ताव आज आम्ही दाखल केलेले आहेत. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव परिच्छेद क्रमांक सात आणि दहानुसार आणि सांकेतिक कोड जे आहे शासनाचा त्याच्यानुसार आज पूर्ण प्रस्ताव आम्ही दाखल केलेले आहेत. शासन एका बाजूला म्हणतं की बाबा कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर, परंतु हे गाय संबंधित गायरानधारक एकोणीसशे पंच्याऐंशीपासून याच्या ताब्यामध्ये आहे. तहसीलदारचा शेरासुद्धा आहे की बाबा सेलू तहसीलदारनं पात्रतेच्या यादीमध्ये सुद्धा आहेत म्हणून दिलेला आहे, परंतु प्रशासन याच्यामध्ये खूप उदासीनता दाखवत आहे. पंजाब वर्सेस जसपाल सिंग वर्सेस पंजाब आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या चुकी हे काही जे काही निर्णय आहेत, हा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय जर पाहिला तर हा बोरवलीच्या गार्डनसाठी आहे. कोल्हापूरचा जर निर्णय पाहिला साताऱ्याचा तर हा एका गायरान जमिनीवर एक बिल्डिंग बांधल्याचा त्याचा संदर्भ आहे. परंतु ज्या काही दलित आदिवासीने जमिनी कसलेल्या आहेत त्याच्या संदर्भातला हा कुठलाही मुंबई उच्च न्यायालयाचा किंवा दिल्ली उच्च न्यायालयाचा पंजाब वर्सेस जसपाल सिंगचा याच्यात कुठल्याही प्रकार नियमामध्ये बसत नाही. परंतु हा एक एक जिल्हा प्रशासन किंवा महाराष्ट्र शासन याचे चुकीचे अर्थ काढून ह्या गायरानधारकावर जी काही उपासमारीची वेळ आणत आहे हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हा महाराष्ट्र फुले शाहू बाबासाहेब अण्णाभाऊचा महाराष्ट्र असतानाही गोरगरिबाला इथल्या न्याय मिळत नाही. एका बाजूला प्रशासन जिल्हाधिकारी यांना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जे काही गायरान नावच्या नव्वदमध्ये जे झालेले ते त्याच्यानंतर शासन निर्णय जे काय एकोणीसशे ब्याण्णवचा जे काही कोणी राहून गेलेले असतील त्याच्यासाठी प्रस्ताव दाखल करा म्हणून हे परिपूर्ण अधिकार हे जिल्हाधिकाऱ्याला आहेत. परंतु इथले जिल्हाधिकारी सुद्धा याच्यावर जे काही सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे ती होत नाही. आणि एकोणीसशे सहासष्ट कलम तीन कलम तीनशे ती तीस अनुसार जे काही जिल्हाधिकाऱ्याला त्याच्यातमध्ये आदेश दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत की आपण तहसीलदार डेप्टी कलेक्टरला याच्यात आदेश द्यावा आणि या पर प्रकरणाची चौकशी करावा, त्याची सुनावणी करण्यात यावी, परंतु हे कुठल्याही प्रकारचं हे होत नाही. म्हणून आज आम्ही जे काही शासनाचे निर्णय आहेत, निर्णय क्रमांक सहा परिच्छेद सहा, परिच्छेद क्रमांक एक, परिच्छेद क्रमांक सहा, सात आणि दहा याच्यानुसार आम्ही जे काही शासनाचे संकेत कोड आहे याच्यानुसार परिपूर्ण फाईल दाखल केलेले आहेत. आणि हे जर एवढं जर अगोदर काय म्हणत होते आम्हाला शासन जी आर दाखवा, परंतु आम्ही हे शासनाच्या जी आरनुसार आज परिपूर्ण प्रस्ताव दाखल केलेले आहेत. आमची प्रशासनाला विनंती आहे की याच्यानुसार आपण हे प्रस्ताव मंजूर करण्यासाठी सेलू प्रस्ताव सेलूला चौकशीसाठी पाठवण्यात यावं आणि मग आम्ही त्या पुढच्या याच्या संदर्भात आम्ही प्रशासन काय भूमिका घेते याच्याकडे आमच्या सर्व गायरानधारकाचं लक्ष लागलेलं आहे. शेवटचा एक मुद्दा आमचा असा आहे की मंडळ अधिकारी यांचे कर्तव्य आणि अधिकार आहेत त्याच्यानुसार ही जर कारवाई जर झाली तर तलाठी आणि मंडळ अधिकारी करणं गरजेचं आहे. जर तहसीलदार तहसीलदार आणि डेप्टी कलेक्टरनं तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला आदेश द्यायला पाहिजे की एकोणीसशे स महसूल एकोणीसशे सहासष्ट मंडळ अधिकारी आणि तलाठी यांचे कर्तव्य एकोणीसशे सत्तरमधील सतरा नियमानुसार ही एकीला नोंद झाली पाहिजे आणि अकरानुसार गाव नमुना एकमध्ये गाव नमुन्याला सुद्धा नोंद झाली पाहिजे. जर या प्रकरणात जर जर नाही जर झालं तर एकोणीसशे सत्तर नियम सतराप्रमाणे आम्हाला याच्या संदर्भात कोर्टमध्ये सुद्धा जायची वेळ पडणार आहे. त्याच्यानुसार आम्ही कोर्टमध्ये सुद्धा जायला तयार आहे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.